सत्य सांगता येणं शक्य नाही कोणालाच. कोणताही ग्रंथ, कोणताही विषय, कोणतंही पुस्तक, कोणतंही शास्त्र सत्य सांगू शकत नाही. सत्य सांगण्याची ताकद पुस्तकांमध्ये, शब्दामध्ये नाहीये. कारण शब्दामध्ये सत्य मांडताच येत नाही. ही शब्द शब्दाची, सत्याची, भाषेची मर्यादा आहे. सत्य ही अनुभूती आहे जी की वाणीची पण नाहीये, शब्दाची पण नाहीये, मनाची पण नाहीये, बुद्धीची पण नाहीये. एक अनुभूती आहे. बुद्धीच्या पलीकडे पण अनुभव घ्यायची आपली क्षमता असते अद्भुत. आपण बरेचदा त्याचा कधी विचारच करत नाही, आपल्या लक्षात येत नाही. कारण आपले जे काही अनुभव आहेत ना, ते सगळे अनुभव मनाचे आणि बुद्धीचे अनुभव आहेत. आपल्याकडे जी काही माहिती आहे ना, ज्याला आपण ज्ञान म्हणतो, ते ज्ञान नाही, ते आपल्याकडे फक्त माहिती आहे. आपल्याकडे फक्त इन्फॉर्मेशन आहे. आणि इन्फॉर्मेशनची जी प्रोसेस होते त्यातून जो विचार येतो त्यालाच आपण ज्ञान म्हणतो. आपल्याकडे संग्रहित माहिती जी काही आपण जन्मल्यापासून आजपर्यंत जी माहिती आपल्याला अनेक प्रकारे मिळते, मग जन्मल्यानंतर आपल्या पाहण्यातून मिळाली, आईवडिलांनी शिकवली, शेजारी पाजाऱ्यांनी शिकवली, इतर नातेवाईकांनी शिकवली, शाळेत शिक्षकांनी शिकवली, मित्राकडून शिकल्या, आसपासच्या वातावरणातून शिकल्या, पुस्तकातून शिकल्या, मीडियामधून शिकल्या, आपल्या ऑब्झर्वेशनमधून शिकल्या, आपल्या अनुभवातून शिकल्या, अनुभवाच्या विश्लेषणातून शिकल्या. या सगळ्यातून जी माहिती आपल्या मेंदूमध्ये साचते तिच्यातूनच आपल्याला जग समजतं. जग आपण जे पाहतो संग्रहित केलेल्या माहितीच्या आधारेच आपल्याला जग दिसतं. जग नक्की कसं हे आपल्याला दिसतच नाही. जगाचं वास्तव स्वरूपाचं ज्ञान आपल्याला अजिबात नाहीये. का नाही जगाचं वास्तव स्वरूपाचं ज्ञान? कारण आपल्याला जे शिकवलं जातं आपल्याला जग तसंच दिसतं. जगाच्या वास्तव स्वरूपाचं ज्ञान आपल्याला खरंच कधीच होत नाही. का? शिकाऊ माहितीच्या आधारे आपल्याला पाहायला शिकवलं जातं. थोडक्यात आपण एक प्रोग्रामिंग केलं जातं आपलं, आणि प्रोग्रामिंगच्या आधारे आपल्याला समजतं येते. समज आपली तेवढीच असते जसं प्रोग्रामिंग आहे. मनाची एक गोष्ट लक्षात घ्या, सायन्स सुद्धा सांगतं किंवा सायकोलॉजी सुद्धा सांगतं की मन असं आहे की मनावर एखादी गोष्ट एकदा रेकॉर्ड झाली तर ती पुसता येत नाही, पुसून टाकता येत नाही. ते रेकॉर्डिंग ॲज it is राहतं. फक्त अनेक माहितीचा संग्रह एकावर एक, एकावर एक, एकावर एक होत गेल्यामुळं ते खूप मोठं जंजाळ तयार होतं. म्हणून अनावश्यक गोष्टी दाबल्या जातात, आवश्यक गोष्टी ठेवल्या जातात, बाकीच्या गोष्टी या गरजेनुसार बाहेर काढल्या जातात. आपल्या माइंडचं प्रोग्रामिंग करायला आपले नातेवाईक, आपण ज्या वातावरणात जन्म घेतला ते वातावरण, आपली शारीरिक शारीरिक स्थिती, आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती, जात, धर्म, आसपासचं वातावरण, निसर्ग, त्यातली वैविध्यपूर्णता, सांस्कृतिक विचारधारा, या सगळ्याचा परिणाम आपल्या जगण्यावर, विचारधारेवर, आपल्या शिकवणीवर, आपल्या समजवर, आपल्या बुद्धीवर, आपल्याकडे संग्रहित होणाऱ्या माहितीवर होतो. एक माणूस जेव्हा आपण माणूस म्हणून विचार करतो, जेवढा जास्त फिरलेला माणूस असतो ना त्याच्याकडे तेवढं जास्त नॉलेज असतं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, एका ठिकाणी वाढलेला माणूस हा खूप बकबक करू शकतो, खूप बोलबच्चन असू शकतो, खूप फुगरीमध्ये राहू शकतो, खूप अहंकाराच्या गप्पा करू शकतो, पण त्याच्याकडे नॉलेज नावाचा प्रकार नसतो. का? माहिती, नॉलेज म्हणण्याच्या एक माहिती अर्थाने म्हणतो का नॉलेज हा शब्द मी इथं कसा नसतो, साधं समजून घ्या. तुम्ही जे काय वागताय, बोलताय, ते सगळं कशा आधारे बोलता, वागता, कसं समजून घेता? तुमच्याकडे असलेल्या स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारे. आता जो खूप फिरलाय त्याच्याकडे कशी असेल माहिती? अनेक प्रकारची असेल तुमच्यापेक्षा. जो एकाच ठिकाणी वाढला, जन्माला तिथेच, त्याचा बाप तिथेच, त्याचा बाप तिथेच, तेवढ्या चार चौघात लोकांमध्ये, पाच पन्नास लोकांमध्ये, गावातल्या काय असतील तेवढ्या लोकांमध्ये वाढला, विकसित झाला, त्याच्याकडे असणारी माहितीचा जो स्पेक्ट्रम आहे, माहितीचा जो एरिया आहे, माहितीची जी दिशा आहे, माहितीची विविधता आहे, ती खूप लिमिटेड स्कोपची असणार आहे. आणि जो माणूस खूप ठिकाणी फिरला, खूप ठिकाणी राहिला, खूप जग पाहिलं, खूप लोकांमध्ये राहिला, त्याच्याकडे असणारा सांस्कृतिक, आर्थिक, सामाजिक, धार्मिक, नैसर्गिक या परिस्थितीचा अनुभव वेगळ्या प्रकारचा असणार आहे. शिवाय वेगळ्या व्हरायटीच्या लोकांकडून त्याला वेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन भेटली असणार आहे. त्यामुळे त्याची जी इन्फॉर्मेशन, जी स्टोअर माहिती त्याच्याकडे असते ती खूप वैविध्यपूर्ण असते. त्यामुळे त्याची विचार करायची क्षमता सुद्धा सामान्यापेक्षा जरा जास्त विकसित असते. कारण तुम्ही जो आज विचार करता तो कशाच्या आधारे करता? स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारे तुम्हाला जग समजतं. स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारेच तुम्ही विचार करू शकता. स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारेच तुमचं वागणं, व्यक्ती, अभिव्यक्ती समजून घेण्याची क्रिया घडते. मग जर असं घडत असेल तर जास्त फिरलेला माणूस हा जास्त चांगल्या प्रकारे समजून घ्यायची क्षमता असणार असेल, हे सहज आलं, उघड आलं, कारण त्याच्याकडे जास्त विविधता आहे तुमच्यापेक्षा. लिमिटेड स्कोपमध्ये वाढलेल्या माणसाची बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता म्हणण्यापेक्षा विचार करण्याची क्षमता जरा लिमिटेड स्कोप असणार आहे. त्यामुळे डबक्यातला बेडूक आणि समुद्रात फिरून आलेला बेडूक यात खूप फरक आहे. डबक्यातला बेडूक तुझा डराव डराव करून चार बेडकांना जमा करत त्यांच्या पुढे शायनिंग मारून फुगरी दाखवल, किती मोठा आवाज आहे माझा, किती मोठा आवाज आहे माझा, ओढून ओढून फुगरी करून दाखवल. पण तो जो जगातून बाहेर फिरून आला तो त्याला माहिती आहे मी जग पाहिलंय, मला जास्त माहिती आहे. या बेडकाला अक्कल नाहीये, पण तो काही बोलला नाही त्या बेडकापुढं. त्या बेडकापुढं वागताना असं वागेल की एकदम सोपं, सहज, साध्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करेल. आणि जो बेडूक डबक्यात वाढला विहिरीत वाढला, त्या बेडकाने कधी जग न पाहिल्यामुळे तो त्याच्या पुढे फुगीर दाखवायला लागेल, मी येऊ, मी तेव, मी येऊ करण, मी तेव करण, मी असा, मी तसा. पण त्याला काय माहिती आहे, हा फिरून आलेला माहिती आहे ह्याची किती टाप आहे, ह्याची किती ताकद आहे, ह्याच्या अंगात किती जोर आहे, किती हिंमत आहे, हे बाहेरून आलेला चांगलं माहीत असतं. तसं जग पाहिजे जी माणसं असतात ना बाहेरून फिरून आलेली, ती लय हुशार असतात. जास्त अनुभवी, जास्त फिरलेली माणसं जास्त चालाक, जास्त हुशार, जास्त धोरणी, जास्त चांगल्या प्रकारे विचार करण्याची क्षमता असणारे असतात, कारण त्यांच्याकडे अनुभवाचा तसा काय असतो. म्हणून मनुष्यकडे ज्ञान नाही, मनुष्याकडे इन्फॉर्मेशन आहे. आणि तुम्हाला जे काही जग समजतं ना, त्या इन्फॉर्मेशनची जी प्रोसेस होते तुम्हाला मिळणाऱ्या स्टिम्युलीच्या आधारे, मिळणाऱ्या उद्दीपकाच्या आधारे, म्हणजे एखादी गोष्ट पाहायला पाहणं, जे दिसतं डोळ्यांना तो उद्दीपक आहे, जे ऐकतं कानांना तो उद्दीपक आहे. म्हणजे इंद्रियांचे जे विषय आहेत ते उद्दीपक आहेत. इंद्रियांचे विषय कसे उद्दीपक होतात? डोळ्याचा कोणता विषय आहे? दृश्य. डोळ्यांना दिसणारे दृश्य हे डोळ्यांचा उद्दीपक आहे. कानांना ऐकू येणारा आवाज हा कानाचा उद्दीपक आहे. नाकाला येणारा वास चांगला किंवा वाईट हा नाकाचा उद्दीपक आहे. जिभेला लागणारी चव हे याचा उद्दीपक आहे, तोंडाचा उद्दीपक आहे. आणि त्वचेला होणारा स्पर्श हा त्वचेचा उद्दीपक आहे. यांच्या क्रियेतून माणसाला वेगळ्या प्रकारची प्रोसेस सुरू होते आतमध्ये विचारांची. जर माणसाने त्याकडे लक्ष दिलं तर, अवधान दिलं तर, आणि त्यातून माणसाला समजतं. कुठपण समजन, ज्या प्रकारची इन्फॉर्मेशन त्याच्याकडे स्टोअर्ड असेल, ज्या प्रकारच्या त्याच्या माइंडचं प्रोग्रामिंग त्या स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारे कशाचं प्रोग्रामिंग होतं, त्याच्या माइंडचं प्रोग्रामिंग होतं, त्याच्या विचारांचं प्रोग्रामिंग होतं, त्याच्या समजून घेण्याच्या गोष्टीचं प्रोग्रामिंग होतं. हे जर प्रोग्रामिंग होत असेल तर साहजिकच आहे त्याला सगळं जग त्या याच्या आधारेच करणार आहे. कोणत्या स्टोर्ड इन्फॉर्मेशनच्या आधारे करणार. उद्दीपकाला म्हणूनच एक जरी उद्दीपक सगळ्यांना सारखाच आला दिसला, समजा एखाद्याला सारखं दृश्य दिसलं तर प्रत्येकाचं मन त्याचं विश्लेषण वेगळं वेगळं करत.
S P G गुरुकुल आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या S P G gurukul dot in slash contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.